नाते इथं शिवसेनेची जाहीर सभा उत्साहात. सी डी देशमुख यांच्या भव्य स्मारक उभारणार, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं आश्वासन. रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर पंचावन्न नडगाव तर्फे बिरवाडी जिल्हा परिषद गटाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री विकास भरत गोगावले, एकशे दहा नाते पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री सुरेश महाडिक तसंच एकशे नऊ नडगाव तर्फे बिरवाडी पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार सौ रेणुका देशमुख यांच्या प्रचारार्थ नाते इथं जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादात जाहीर सभा पार पडली. सभेपूर्वी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी ग्रामदैवत श्री रवळनाथ महाराज व श्री देवी सोमजाई मातेचं दर्शन घेऊन आगामी निवडणुकीत शिवसेना पक्षाला यश मिळावं आणि सर्वसामान्यांच्या विकासासाठी काम करण्याची ताकद मिळावी अशी प्रार्थना केली. सभेदरम्यान महाराष्ट्र तसेच नाते गावाचे वैभव असलेले भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर व ख्यातनाम अर्थशास्त्रज्ञ स्वर्गीय श्री सी डी देशमुख यांच्या स्मरणार्थ नाते इथं भव्य स्मारक उभारण्यात येईल असा शब्द मंत्री गोगावले यांनी दिला. यावेळी नडगाव तर्फे बिरवाडी जिल्हा परिषद गटाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार व युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य श्री विकास शेठ गोगावले यांनी सभेला संबोधित करताना रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील शिवसेनेच्या विजयाची सुरुवात नातेगणातून होईल असा विश्वास व्यक्त केला. वडील मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कर्तृत्वाचा व लोकसेवेचा वारसा जपत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सामान्य जनतेसाठी आणि ग्रामीण विकासासाठी कटिबद्ध राहू अशी ग्वाही दिली. मंत्री भरतशेठ गोगावले आपल्या भाषणात म्हणाले की माझे संपूर्ण कुटुंब लोकसेवेला समर्पित आहे. माझा मुलगा विकास गोगावले हा लोकसेवेचा वारसा समर्थपणे पुढे नेईल याबाबत मला ठाम विश्वास आहे. शिवसेनेचे उमेदवार निवडून आल्यानंतर ते प्रतिनिधी म्हणून नव्हे तर तुमचे सेवक म्हणून काम करतील. स्थानिक स्तरावरील पाणीपुरवठा, रस्ते यासारखी प्रलंबित कामं प्राधान्यानं पूर्ण करण्यात येतील. आरोग्य आणि वैयक्तिक अडचणीच्या प्रसंगी शिवसेना कायम जनतेच्या पाठीशी उभी राहील असं त्यांनी स्पष्ट केलं. ही निवडणूक शिवसेना विरुद्ध पाच बलाढ्य पक्ष अशी असली तरी शिवसेना मजबूत आणि स्वावलंबी पक्ष आहे. महिला भगिनींची खंबीर साथ आमच्यासोबत आहे. येत्या सात फेब्रुवारी रोजी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन मंत्री गोगावले यांनी यावेळी केलं. या सभेला नाते विभागातील शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, शिवसैनिक, युवासेना, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तसेच परिसरातील माता भगिनी आणि बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगता समारंभाची सभा होते, कारण आता दहा वाजता क्लोज होणार, ते सात तारखेला सकाळी सात वाजता उघडणार तुम्हाला मतदान करण्यासाठी. या गावचं ग्रामदैवत आई सोमजाई माता, रवळनाथ महाराज आणि काय आणि कुंभळजाई काळकाई यांच्या चरणी नतमस्तक होतो. साईबाबा, हनुमंतराया. आणि आज संकट चतुर्थी आहे, तुमच्या सगळ्यांचं संकट दूर करण्यासाठी गणरायाकडे साकडं घालतो. म्हणजे त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. मराठी मनाचे मानविंद हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. या गावचं वैभव सी डी देशमुख घाऱ्यासाहेब यांनाही वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले नेते, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्या संख्येने उपस्थित असलेले तुम्ही सर्व लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, माझे जुने सर्व सहकारी मित्र असतील, कार्यकर्ते असतील आणि पत्रकार बांधव, सात तारखेला निवडणूक, आता दहा वाजता सभा संपतायत. उद्याचा एक दिवस आणि परवा सकाळी सात वाजता आपल्याला मतदानाला सुरुवात करायची आहे, ती संध्याकाळी साडेपाच वाजता. लोकांनी किती येऊ नका जाऊ नका सांगितलं तरी त्या रायगडच्या पुण्य आणि पावन भूमीतली ही लोक ही कोणाच्या आमिषाला बळी पडणारी नाही आहेत. त्यांना कल्पना आहे की भरत शेठचं संपूर्ण कुटुंब हे समाजसेवेला वाहून घेतलेलं आहे आणि म्हणून असं म्हटलं गेलेलं आहे की वाघाच्या बछड्याला कधी शिकार शिकवायला लागत नाही आहे, ती उपजतच त्याच्या नसानसामध्ये असते. त्याप्रमाणे जे विकासला तुम्ही आता स्वीकारलेला आहे तो आमचा समाजसेवेचा वसा हा त्याला काही शिकवायला लागणार नाही आहे, तो पूर्णत्व त्याने अंगी घेतलेला आहे आणि तो पुढं काम चालूच करणार आहे. म्हणजे बरेचसे लोक वेगवेगळ्या वळगणा करतायत, कामं तर काय केलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना काय दुसरा पर्याय नाही आहे. कोण काय थोडंफार घेतोय काय आणि आम्हाला मतं देतोय काय, हीच फक्त आता त्यांची वस्तुस्थिती आणि परिस्थिती आहे, बाकी काही नाही आहे. त्यांनी दाखवावं पूर्ण जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये हे आम्ही ठोस काय कामं केले ते आता बरीचशी पत्र फिरवत आहेत आणि ते पत्र दाखवत आहेत लोकांना. या पत्राला कोण भुले भूलतापाला बळी पडणार नाही आहे. ही माझी नातेकर जनता या विभागातली पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आहेत. कामं मंजूर नसताना पण आम्ही कामं सुरू केलेली आहेत, बाकी तर सोडाच. आणि म्हणून एक महत्वाचं काम जे आपलं वैभव आहे, सी डी देशमुख साहेबांचं एक स्मारक, तेही तुम्हाला करून देण्याचा शब्द दिलेला आहे, तेही करून देतो, काळजी करायचं काही कारण नाही आहे. म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या समस्या असतात. विकास कामं ही कधी न संपणारी आहे. विकास कामं तर करावीच लागतात, पण एकावर एखाद्यावरती आलेला प्रसंग असेल त्या प्रसंगाला पण सामोरं जावं लागतं. तुम्ही मुंबईतनं येणार कधी लोकांना सामोरं जायला, आणि इथं आहे ते घरातनं बाहेर कधी पडणार जोपर्यंत तुम्ही येणार नाही तोपर्यंत. आणि म्हणून थोडा दमकाट संकष्टीचा उपास धरलेला दिसतोय. तर मंडळी, ही व्यासपीठावर असलेली आमची सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळ्या मंडळी ही तुम्हाला कुठल्याही अडीअडचणीला सामोरं जाणारी मंडळी आहे. ही लपणारी छपणारी मंडळी नाही आहे. आणि म्हणून सात तारखेला होणारी निवडणूक धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला यांना निवडून द्यायचं आहे. नात्याच्या मूल्याची एक चिठ्ठी आलेली आहे, तिथल्या कब्रस्तानाचा वॉल कंपाऊंडचा एक विषय आहे आणि पाण्याचा प्रश्न आहे. करूया आम्ही पाठीमागे नाते मोहल्ल्यामधील थोडा रस्ता सगळं करतो. तुम्ही आम्हाला वॉल कंपाऊंड व्यवस्थित घालून द्या सात तारखेला, तुमचं वॉल कंपाऊंड करतो आम्ही, काळजी करू नका. कारण जो आम्ही बोलू ते करू, कारण आम्हाला कल्पना आहे की आम्हाला एकच निवडणूक लढवायची नाही आहे, पुढच्या अनेक निवडणुका लढवायच्या, त्यासाठी आम्हाला रोज तुम्हाला सामोरं जायचं आहे. करूया. असा गाव नाही की तिथं बौद्धविहार नाही. हा काय आमचा छत्रपती बसला प्रसाद विचारा झाला. म्हणजे माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, कामही होतील पण प्रसंगाला कोण येतोय ते पण सांगा. कोणाचा गाय, कोणाची गाय मेले, कोणाचा बैल मेला, कोणाचा रेडा मेलाय, घर जळलं, पत्रे उडाले, हाती दिली तुला तर पाणी पी, आता किती मतं टाकतोस ते बघतो तुला. म्हणजे ह्या आदिवासींची अशी स्थिती आहे, असा एक वाडीतला आदिवासी नसल की तो तो आठवड्याला दोन तीन आदिवासी आजारपणाला आपल्याकडे येत नाहीत. आणि मंडळी, ज्या वेळेला काही डॉक्टर यांना सांगतात की यांना मुंबईला न्यावं लागेल पेशंटला, तेव्हा हात जोडतात ते लोक. मुंबईला हाय कोण त्यांचं? आणि तिकडं मग बरेचसे ॲम्ब्युलन्स करून देणार, थोडे पैसे देणार. तिथं आमचा जो कृष्णा रेणोशी आहे, माझे कार्यकर्ते आहेत, ते त्यांना ॲडमिट करून घेतात. कधी बाहेरच्या गोळ्या औषध द्या सांगितलं का मग परत फोन करतात, बोलतात शेठ आम्हाला बाहेरच्या गोळ्या औषध सांगितले. कुठे आहे रे? आम्ही जे जेला आणि आम्ही मांडला. ते पण एवढे हुशार झाले, त्यांना विचारा पैसे कसे पाठवायचे, बोलतात गुगल पेनी पाठवा. आणि त्यांना विचारा गुगल पेला पैसे त्यांचे पोचतात का ना, आमचे पे पाठवतात. म्हणजे ज्याला मुंबईत कोण नाही त्याला तुमचा भरत शेठ आहे, हे ते कधी विसरलेले नाही आहे.
म्हणजे असं म्हटलं गेलंय, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आणि मन खोटं आहे, त्याला काय अर्थ आहे? जर पडत्या काळामध्ये जर तुम्ही उपयोगी नसाल पडत, सुखामध्ये जर कोणीच नातेवाईक शोधत येतात, पण जेव्हा आपला पडता काळ असतो तो खरा असतो. जसा आमचा निवडणुकीचा काळ असतो त्या काळामध्ये जे तुमच्यासारखे साथीदार उभे असतात ते आमचे खरे साथीदार, म्हणूनच आम्ही तुम्हाला कधी विसरत नाही आहे. सांगा, घरी तुमच्या कोणावर प्रसंग आला, घरी आलात आणि तुम्हाला नाही मदत झाली म्हणून, आणि म्हणूनच तुम्हाला सांगतोय, कुठलाही प्रसंगात तुम्ही तुमचं कर्तव्य सात तारखेला बजावा, नऊ तारखेला विजय मिरवणुकीला महाडमध्ये या आणि सांगा, शेठ आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलंय, आता तुम्ही तुमचं कर्तव्य. आम्ही आमदार झालो, मंत्री झालो, संत्री झालो, पण आम्ही कधी तोरा मिरवला नाही आमदाराचा, मंत्र्यांचा. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणूनच आम्ही वावरतोय. म्हणजे आम्ही ते विसरलो ना, आम्ही कधी हवेत चालत नाही, आम्ही जमिनीवर चालतो. सुरेश, तुम्हाला पण सांगतोय, निवडून आल्यानंतर हवेत चालू नका. हा, हवेत चालणारे एकाच वेळेला चालल्याने घरी बसवलंय, ते बिचारे आज नाही तिथं. आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही तुमचं काम करा. ज्या निवडणुकीमध्ये आमच्या वेळेला तुम्ही सगळे उभे राहता तेव्हा तुमचे अनंत उपकार आहेत. चार वेळेला तुम्ही निवडून दिलेला आम्ही विसरलेलो नाही आहे. आता चौथ्या वेळेला जर तुम्ही निवडून दिले नसतात तर भरत शेठ मंत्री झाला, म्हणून तुमचे अनंत उपकार आहेत. म्हणून या सव्वीस जानेवारीला भरत शेठला झेंडावंदनाचा मान मिळाला तो केवळ तुमच्यामुळे मिळाला. आता जे काय पालकमंत्र्याचा मान मिळणार आहे तो पण तुमच्यामुळे, परंतु श्रद्धा आणि सबुरी त्याप्रमाणे आम्ही काम करतोय. आम्ही अतिघाई करत नाही. थांब सिटीवाला जरा पालकमंत्री बनू दे मला. म्हणजे एक भाग्यवंत आमदार आहे विजय. या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये मी एकमेव भाग्यवंत आमदार आहे. माझ्या या मतदारसंघामध्ये राजे शिवछत्रपती महाराजांचं राजधानीचं ठिकाण, शिवाजी महाराजांचं समाधीचं ठिकाण, जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण, शिवथरघळ स्वामी समर्थांची माझ्या मतदारसंघात, शूरवीर नरवीर तानाजी मालुसरेंची समाधी माझ्या मतदारसंघात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ्याचं ठिकाण माझ्या मतदारसंघात आणि सी डी देशमुखांचंही गाव माझ्या मतदारसंघात. त्याच्यापेक्षा भाग्यवंत कोण असू शकतो?
हेच आमचं वैभव आहे. दुसरा भाग्यवंत आहे की आमच्या घरी जवळजवळ वर्षातून तेरा पायवारीच्या दिंड्या चालत चालत विसावा घेऊन पंढरपूर आळंदीला जातात. तेच आमची धनदौलत आहे. आणि म्हणूनच आजपर्यंत विजू एक पण इलेक्शन मी हरलो नाही आहे. ग्रामपंचायतीचा बिनविरोध सरपंच, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य आणि चार वेळेला जिल्हा परिषद, मी दोन वेळेला, माझी पत्नी, आणि आता सलग चार वेळेला आमदार आणि मंत्री आणि आता दहाव्या वेळेला विकासला जिल्हा परिषद, असा आमचा हा प्रवास चालू आहे. आणि तोच विजय पताका तुम्ही कायम ठेवायची आहे ही तुम्हाला हाक मारायला आज मी इथं आलेलो आहे. विकासने सांगितलं की वस्तुस्थिती आहे. गेल्या पंधरा दिवस श्रीवर्धन, म्हसळा, तळा, रोहा, पोलादपूर, महाड, मानगाव, आता मला इथली सभा संपून मानगावला जायचं आहे, कारण दोन दोन तीन तीन पक्ष एकत्र आलेले आहेत. आम्ही फक्त शिवसेना आणि आरपीआयवाले काय आमच्या सोबत आहेत, पण हम लढने वाले है, हम रडने वाले नहीं है. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून आम्ही काम करतोय. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे, शिंदे साहेब नेहमी सांगतात की <clears throat> ते आमच्या महिला भगिनींचं ते उदाहरण देत असतात. आपला जो भगवा आहे तो आपण खांद्यावरती घ्यायचा आहे. त्याचं कारण आहे की हा भगवा ज्याच्या दारावरती जो भगवा असतो तो कधी इकडं तिकडं हलवून देऊ नका. हा शिवाजी महाराजांचा, स्वामी समर्थांचा हा भगवा आपण घेऊन आपण वाटचाल करतोय. एकच विनंती आहे, सात तारखेला कुठेही कोणी न जाता तुम्ही सगळ्यांनी हा भगवाचं निशाण असणारा धनुष्यबाण, हे धनुष्यबाण आपण सगळ्यांनी त्याच्या बाजू बाजूचं बटन दाबून हे आमच्या हे दोन वरचे परत दोन खाली, म्हणजे आमचा राजाच्या तिकडचा जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आपल्या इकडे जिल्हा परिषद पंचायत समिती, सुरेश आणि विकास, विकास आणि रेणुका, असा हा आपला वाटचालीचा आहे. आणि माझी खात्री आहे की या प्रांगणामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या आम्ही सभा घेतल्या त्या सर्व यशस्वी झालेल्या आहेत, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, कोणी छोट्याशा ह्याच्यासाठी तुम्ही विकले जाऊ नका. जर काय अडचण असेल आम्हाला सांगा, विकासला सांगा, या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगा, आम्ही ती पुरवू. पण कोणतरी येईल हे थोडेसे मतासाठी घ्या द्या, पण त्याला कोणी लाचारी बनू नका. आज ते येतील पाच वर्षातून एकदा, पण पाच वर्ष आम्ही तुमच्या बरोबर आहेत. तुम्ही फक्त पाच वर्षातून एकदा यांना आशीर्वाद द्या. पाच वर्ष ही सगळी मंडळी माझ्या सहित तुमचे सेवेकरी म्हणून काम करतो, सेवेकरी. म्हणजे माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे.
की आज या ऐतिहासिक भूमीमध्ये ही सभा संपन्न होते. पण काल कुठे करंजखोलला करंजखोलला सभा झाली, अशीच तुमच्यासारखी तुफान सभा झाली. आता मी विनेऱ्याला सभा घेऊन आलो. ही उत्स्फूर्त गर्दी आहे लोकांची, चांगला पाठिंबा प्रतिसाद आहे. मग सांगा आम्हाला, विरोधकांनी जर कामं केली असती तर अशा अनेक जाहीर सभा केल्या असत्या, पण हिंमत नाही त्यांच्यामध्ये. चार चार पक्ष एकत्र येऊन सभा करताय. आमची वन मॅन शो सभा आहे. काय हम बचेंगे तो और भी लढेंगे, ही घोषणा तुम्हाला देऊन जातोय. पुन्हा एकदा तुम्हाला मी माझ्या मनापासून विनंती करतो, माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आता काहीतरी कोणाच्या हेवेदावे असेल ते आता बाजूला ठेवायचे आहेत. चुकीचं काय जर घडलं तर चुकीला माफी नाही आहे. गाठ भरत शेठ तुम्हाला पुन्हा एकदा सांगून ठेवतो, राग रुसवे हे हेवे दावे काही असतील पण ते आता सात तारखेपर्यंत काही नाही आहे. काय चुकला असेल कोण माझा कार्यकर्ता पदाधिकारी, त्याबद्दल मी तुम्हाला माफी मागतो. परंतु सात तारखेला तुम्ही कोणी चुकायचं नाही आहे, त्यासाठी तुम्हाला मी विनंती माझा सूचना करतोय. भले काही का असेना, कार्यकर्ता काम करतो तो चुकतो, जो काम करत नाही तो चुकत नाही आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, जर आम्ही अठरा अठरा तास काम करत असो तर आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. जर आम्ही कामच करून नसू, तुम्हाला कुठे दिसतच नसू, तुमच्या कुठच्या उपयोगालाच पडत नसू, तर एवढ्या अधिकारी वानाने आम्ही बोलणार नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, माझ्या माता भगिनींसहित हे कोण भामरमुंडे येतील त्यांना सांगा, त्यांचा नारळ पच खाता ते वेशीच्या बाहेर ठेवा. तिथं आता एकच आणि एकच धनुष्यबाण, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.